बदलापूर घटनेबाबत फाशीची शिक्षा योग्य आहे निलम गोऱ्हे. बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर सुरक्षा रक्षक आणि स्वच्छता रक्षक यांनी मिळून अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेची वेळेवर दखल घेणे गरजेचे होते, जी घेतली गेली नाही. मी स्वतः तेथील DCP सोबत बोलले आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी प्रत्येक शाळेमध्ये सावित्री समिती असणे गरजेचे आहे, अशा अनेक योजनांचा उल्लेख केलेला आहे. अशा केसेस आणि अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे मोठमोठी माणसं देखील म्हणतात की, मुलं जन्माला आली नसती, तर बरं झालं असतं. आपण जर निराशावादी भूमिका घेतली, तर मुलींना जगण्यासाठी संघर्ष देखील करता येणार नाही. फाशीची शिक्षाच योग्य आहे. मुख्याध्यापिकेला निलंबित केलेलं आहे. तक्रार नोंदवायला 14 तास का लागले, याची चौकशी व्हायला पाहिजे. कठोरात कठोर शिक्षाही झाली पाहिजे. फक्त लोकांनी कायदा हातात घेऊ नये, असे मला वाटते. शिक्षण विभाग पालकांच्या तक्रारींची दखल घेत नाही. सातत्याने अशा गोष्टींवर कारवाई होणे गरजेचे असल्याचेही निलम गोऱ्हे यांनी म्हटले आहे.
ताई, कोलकात्यामधील घटना ताजी असतानाच बदलापूरमध्ये देखील दोन चिमुकल्यांवर अत्याचाराची घटना घडली आहे. कसं बघता याकडे? जनप्रक्षोभ तिथं हे केलेलं
3 तासापासून त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे.
हल.
बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवरती एका सुरक्षा रक्षक आणखीन स्वच्छता रक्षक यांनी मिळून अत्याचार केल्याचं घटना समोर आलेली आहे आणि पोलिसांकडून जेवढी वेळेवरती दखल घ्यायला पाहिजे होती तेवढी घेतली गेली नाही, अशी तक्रार त्यांची समोर आलेली आहे. मी स्वतः तिथल्या संबंधित DCPंशी बोललेली आहे. त्याचबरोबर आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याचबरोबर विशेष सरकारी वकील, प्रत्येक शाळांच्यामध्ये सावित्री समिती असणं, अशा प्रकारच्या अनेक उपाययोजनांच्या संदर्भात उल्लेख केलेला आहे. त्यानुसार पावलं उचलली गेली आहेत. पण लोकांचं आज मुख्यतः म्हणणं असं आहे की तिथल्या तिथे न्याय झाला पाहिजे, तिथल्या तिथे कोर्टचा खटला चालला पाहिजे. तर मी इथे सांगू इच्छिते की अशा केसेस आणि अशा घटना वारंवार घडत आहेत. दुर्दैवाने फार मोठमोठी माणसंही म्हणतात की मुली तू जन्मालाच आली नसतीस तर बरं झालं असतं. मुळामध्ये म्हणजे सावित्रीबाई फुल्यांनी जो सगळा संघर्ष केला तो याच प्रवृत्तींच्या विरुद्ध होता. त्याच्याबद्दल जर का आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा संघर्षसुद्धा करता येणार नाही. या प्रसंगावरती मात करून लवकरात लवकर, म्हणजे मी असं म्हणेन की चार्जशीट दाखल होऊन फाशीची शिक्षा होणं किंवा जी काही शिक्षा योग्य राहील, पण फाशीची शिक्षाच योग्य आहे. पण कायद्याच्या शेवटी कक्षेमध्ये निर्णय कोर्ट देत असतं, पण लवकरात लवकर शिक्षा याच्यापूर्वीसुद्धा नव्या मुंबईतल्या एका घटनेमध्ये 2 महिन्यामध्ये फाशीची शिक्षा पोलिसांच्या आणि आमच्या प्रयत्नांनी झालेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की साक्षी पुरावे सगळे समोर आले आणि त्या बेबीज बोलतात, छोट्या मुलींना बोलतं करणं एक वेगळी असतं, कौशल्य असतं. त्यामुळे या पालकांच्या आणखीन सगळ्या शिक्षकांच्या आणखीन या सगळ्या प्रश्नांच्यामध्ये मुख्याध्यापिकेला निलंबित केलेलं आहे, पोलीस अधिकारी महिलेला बदली केलेली आहे, पण ती बदली म्हणजे शिक्षा नसते, ती त्यांची ड्यू बदली होती. त्यामुळे त्यांची बदली होण्याच्या बरोबर चौकशी होऊन त्यांनी का एवढी दिरंगाई केली, 14 तास का लागले तक्रार नोंदवायला, याच्याबद्दलचं सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. आणि कठोरात कठोर शिक्षा यांना झाली पाहिजे. फक्त लोकांनी अशा पद्धतीने स्वतः कायदा हातात घेऊ नये असं मला त्यांना आवाहन करावं असं वाटतं. आणि त्याचबरोबर मी विधान परिषदेमध्ये गेले 22 वर्ष काम करते, तर शिक्षण विभागाच्या संबंधित पेरंट टीचर्स अशा असोसिएशन असतात प्रत्येक शाळेमध्ये तुकडीनिहाय, तिथे पालक जे शाळांबद्दल मांडतात तर ते मांडल्यानंतर शिक्षण संचालक किंवा शिक्षण अधिकारी त्याची फार गांभीर्याने दखल घेत नाहीत, असा त्यांचा ग्रीव्हन्स माझ्यापर्यंतही अनेक वेळेला पोचलेला आहे. मग CCTV 24 तास चालू नसणं, स्वच्छतागृहांच्यामध्ये लाईट नसणं, महिला सेवकांच्या ऐवजी पुरुष सेवक असणं, अशा त्यांच्या ज्या तक्रारी असतात त्याची दखल जर का पालकांच्या तक्रारीची शिक्षण विभागाने घेतली आणि पोलिसांनीसुद्धा ती दखल घेतली जाते की नाही हे दर 3 महिन्यांनी निगराणी केली तर आपोआपच या असे प्रकार घडणार नाहीत असं मला वाटतं. आणि म्हणून मी असं म्हणेन की केवळ एक मोठा कायदा करणं पुरेसं नाही आहे, तर सातत्याने देखरेख करणाऱ्या यंत्रणेमध्ये समाजाचा आणि पालकांचा सहभाग जर का असला तर त्यामध्ये आपल्याला अधिक चांगला न्याय मिळू शकेल असं मला वाटतं. आणि या सगळ्या घटनांमध्ये आरोपी जो आहे तर त्याला आता तर शिक्षा झालेली आहे, पण म्हणजे आता तर त्याला अटक झालेली आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्याला जामीन मिळता कामा नये हे सुद्धा फार आवश्यक आहे असं मला वाटतं.
ही तक्रार
पोलिसांच्या काही त्रुटी राहिल्या असतील ते मी स्वतः त्याची छाननी करून त्याबद्दलचा नीट अहवाल माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे देणार आहे.